नमस्कार मित्रांनो, तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. शिक्षक भरती बाबतीत एक नवीन आपल्याला अपडेट मिळालेली आहे. ती अपडेट अशी आहे की शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर साहेब यांना एक निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. हे निवेदन कोणी सादर केलं, कशा बाबतीत सादर केलं, या विषयी आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. हे निवेदन महत्वाचं आहे कारण या निवेदना निवेदनामध्ये त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीबाबत एक वस्तुस्थिती मांडलेली आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या काही शाळा आहेत, तुम्हाला माहीतच आहे की या शिक्षण क्षेत्रामध्ये फार वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा आहेत. कारण शिक्षण क्षेत्राचा जर आपण विचार केला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत. यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, नगर परिषदच्या शाळा आहेत, महानगरपालिकेच्या शाळा आहेत. हा एक भाग झालेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर काही याच्यामध्ये ह्या खाजगी शैक्षणिक संस्था आहेत, यांनी स्वतःची संस्था तयार केली, एक बॉडी रजिस्टर केलेली आहे आणि ही बॉडी रजिस्टर करून त्यांनी शैक्षणिक संस्था चालवण्यास घेतलेल्या आहेत. पण या खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये फार मोठा एक हे आहे, म्हणजे वेगवेगळ्या टाईपच्या शैक्षणिक संस्था आहेत. आणि हे सर्व आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला मित्र हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, कारण तुम्ही या पेशामध्ये उतरता तर या पेशाची इतंभूत माहिती तुम्हाला असणं फार आवश्यक आहे. जर इतंभूत माहिती आपल्याला जर मिळाली तर आपली याच्यामध्ये फसगत होणार नाही, नाहीतर याच्यामध्ये फसगत होण्याची फार दाट शक्यता असते. कारण बरेचसे शिक्षक उमेदवार आहेत ते नवीन आहेत, त्यांना याच्याविषयीची माहिती नाही. तर या निवेदनामध्ये यांनी सविस्तर माहिती या महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राविषयी, महाराष्ट्रामध्ये जे शिक्षण क्षेत्र आहे, जे या काही शाळा व्यापलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याच्याविषयीची माहिती दिलेली आहे. आणि ही माहिती आज आपल्याला सविस्तर जाणून घ्यायची आहे. या निवेदनामध्ये यांनी काय मागणी केलेली आहे, यांनी कोणता फॉर्म्युला सांगितलेला आहे की महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यामागं म्हणजे एक ते पाचचा जर गट असेल तर एका किती विद्यार्थ्यामागे एक शिक्षक बसतो, आरटीईचा काय नियम सांगतो, सहा ते आठचा जर गट असेल तर त्याच्यामध्ये किती विद्यार्थ्यामागे एक शिक्षक बसतोय, हे सगळं कॅल्क्युलेशन्स त्यांनी या निवेदनामध्ये केलेलं आहे. आणि हे कॅल्क्युलेशन्स करून त्यांनी जे काही संघटना आहे ती त्या संघटनेने, शिक्षण क्रांती संघटना आहे, त्यांनी कालच माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांना एक निवेदन सादर केलेलं आहे. आणि या निवेदनाचा जर आपण उहापोहा केला तर महाराष्ट्रामधल्या ज्या काही शिक्षकांच्या रिक्त जागा आहेत त्याविषयीच जे काही वास्तव आहे ते वास्तव आता समोर येत आहे.
आणि मला एक अपेक्षा आहे की तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि अशा प्रकारचे तुम्हाला जर नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे. चला मग ही बातमी काय आहे? ही बातमी अशी आहे की निवेदन त्यांनी निवेदनामध्ये काय म्हटलेलं आहे, तर मी अगोदर सांगितलं की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत, त्याच्यानंतर खाजगी शैक्षणिक संस्थांच्या शाळा आहेत आणि खाजगी शैक्षणिक संस्थांच्या ज्या काही शाळा आहेत याच्यामध्ये सेल्फ फायनान्सच्या सुद्धा शाळा आहेत. सेल्फ फायनान्स त्याला आपण मराठीमध्ये स्वयं अर्थसहाय्यित शाळा असं म्हणतो. मित्रो, या स्वयं अर्थसहाय्यित शाळांचं फार मोठं पेव फुटलेलं आहे आणि यांना काही असे फारसे असे नियम नाहीत, कारण जे नियम आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळामध्ये आहेत त्याच्यामध्ये कसं आहे की त्यांचं शैक्षणिक क्वालिफिकेशन सुद्धा नियमानुसार पाहिजे, व्यावसायिक क्वालिफिकेशन सुद्धा नियमानुसार पाहिजे, त्याच्यानंतर ते म्हणजे टॅटची परीक्षा किंवा सीटीईटीचे पेपर वगैरे पासआउट पाहिजे. पण सेल्फ फायनान्समध्ये तसं नाही. सेल्फ फायनान्समध्ये तुम्ही जर बघितलं तर काही बऱ्याचशा ठिकाणी हे जे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेचे नियम आहेत ते गुंडाळून ठेवलेले आहेत. त्यांनी इंजिनियर जे आहेत बी सुद्धा तिथं शिकवण्यासाठी ठेवलेले आहेत. कारण काय आहे माहिती आहे का की त्यांना एक कागद परवानगीचा मिळाल्यानंतर ते कुठली अपॉइंटमेंट करतात, काय करतात याच्याकडे शासनाचं फारसं काही लक्ष नाही. कारण त्या ज्या शाळा आहेत त्या शैक्षणिक संस्था आहेत ना, त्या शासनापासून कुठल्याही प्रकारचं अनुदान घेत नाहीत, त्या फक्त विद्यार्थ्यांच्या फीजवर चालतात. आणि आज महाराष्ट्रामध्ये एक विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. सेल्फ फायनान्सच्या ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये मुबलक विद्यार्थी आहेत आणि त्यांनी स्टाफ सुद्धा तिथं ते कुठलाच म्हणजे असं हे करत नाहीत. एक सेक्शन आहे का त्याच्या मागं म्हणजे वीस विद्यार्थ्यामागं काय, पंधरा विद्यार्थ्यामागं काय, एक शिक्षक ते नेमतात. कारण तिथं पगार ते स्वतः करतात आणि पगार किती देतात हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. त्यांचं शैक्षणिक क्वालिफिकेशन काय आहे हे सुद्धा तुम्हाला माहित आहे. हा झाला स्वयं अर्थसहाय्यित शाळांचा भाग, जिथं विद्यार्थी आहेत पण स्टाफ कशा प्रकारचा नियुक्त होतो तर तिथं जे काही त्याची शैक्षणिक व्यावसायिक जे काही क्वालिफिकेशन्स आहे ते शासनाच्या नियमानुसार काही फारसं असं दिसत नाही. दुसऱ्या ज्या शाळा आहेत त्या अनुदान प्राप्त शाळा आहेत आणि या अनुदान प्राप्त शाळेमध्ये जवळपास आज जर आपण विचार केला तर किती शिक्षक शिक्षकांची तिथं रिक्वायरमेंट आहे आणि किती विद्यार्थी आहेत हे आपल्याला आजच्या या यांनी दिलेल्या निवेदनामधून सविस्तर बघायचं आहे. तर चला आपण बघूया यांनी काय निवेदन दिलं आणि त्या निवेदनामधले महत्वाचे पॉइंट्स कोणकोणते आहेत. हे शिक्षण क्रांती संघटना आहे बघा, यांनी कालच हे निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामधल्या महत्वाच्या पॉइंटचा आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये उहापोह करायचा आहे.
तर मी हा स्क्रीन तुमच्या समोर शेअर करतो. बघा, त्यांनी सुरुवात त्यातला मला महत्वाचा पॉईंट हा वाटला की त्यांचं असं म्हणणं आहे की गोरगरिबांची मुले ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि खाजगी अनुदानित शाळांमध्ये शिकत आहेत तेथील शाळांमध्ये मागील वर्षी शिक्षकांची पासष्ट हजार एकशे अकरा पदे रिक्त आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये मागील वर्षीची ही गणना केलेली आहे, म्हणजे जी संच मान्यता आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ही मागील वर्षी आहे आणि मागील वर्षी किती होती तर पासष्ट हजार एकशे अकरा पद रिक्त आहेत. कोणत्या शाळेमध्ये आहेत हे हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुन्हा जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या शाळा आहेत आणि अनुदान प्राप्त शाळा आहेत. ज्या शंभर टक्के अनुदान प्राप्त शाळा आहेत त्या शाळेमध्ये म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था प्लस शंभर टक्के अनुदान प्राप्त ज्या काही संस्था आहेत यामध्ये पासष्ट हजार एकशे अकरा पदे रिक्त आहेत हे मागील वर्षीच्या संच मान्यतेनुसार आहे. मग आता याच्यामध्ये काही रिटायरमेंट पुन्हा झालेले आहेत. या रिटायरमेंट झाल्यानंतर आणखी काही जागा त्यांचं असं म्हणणं आहे याच्यामध्ये वाढलेल्या आहेत. मग आता त्या किती जागा वाढलेल्या आहेत ते सुद्धा आपण इथं बघायचं. त्यांनी ते निवेदनामध्ये सांगितलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं की त्यामध्ये वर्षभरात किमान पाच हजार पदांची वाढ झाली असेल, म्हणजे ह्या जागा झाल्या जवळपास सत्तर हजाराच्या जवळपास रिक्त जागा आज रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळा आहेत ज्यामध्ये नगर परिषद येते, जिल्हा परिषद येते, महानगरपालिका येते आणि अनुदान प्राप्त खाजगी शैक्षणिक संस्थेच्या अनुदान प्राप्त शाळा आहेत. मग आता नियम काय सांगते, जर आपण एक ते पाच आणि सहा ते आठचाही जरी विचार केला तर हे विद्यार्थी चौदा वर्षापर्यंतचे येतात आणि चौदा वर्ष म्हणजे यांच्यासाठी बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा लागतो मित्रांनो. आणि या कायद्यानुसार ह्या पद हे जे आहेत, हे जे पद आहेत हे पदाचं कॅल्क्युलेशन कसं केलेलं आहे ते बघायचं आहे आपल्याला. त्यांनी असं म्हटलेलं आहे की बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा शिक्षणाच्या हक्कानुसार पहिली ते पाचवीच्या तीस विद्यार्थ्यांना एक शिक्षक लागतो मित्र. पहिली ते पाचवी मध्ये जे काही विद्यार्थी शिकतात त्यांच्या तीस विद्यार्थ्यांमागं एक शिक्षक आहे, हा कायदा आहे, हे लक्षात घ्या. एक ते पाचला तीस विद्यार्थ्यांमागं शासनाने एक शिक्षक भरायला पाहिजे. त्याच्यानंतर पुढे त्यांनी असं म्हटलंय सहावी ते आठवीच्या पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक नेमण्याची तरतूद आहे. जर तो गट सहा ते आठचा असेल तर त्याच्या पस्तीस विद्यार्थ्यांमाग एक शिक्षक नेमायला पाहिजे.
मग आता जर असा जर आपण कॅल्क्युलेशन्सनुसार समजा विचार केला तर जवळपास त्यांनी असं म्हटलंय की महा मागच्या वर्षीच्या संच मान्यतेनुसार पासष्ट हजार एकशे अकरा पद रिक्त आहेत. जवळपास त्याच्यामध्ये पाच हजाराची वाढ झालेली आहे, म्हणजे सत्तर हजार शिक्षक आज रोजी रिक्त आहेत. मग हे सत्तर हजार जर शिक्षक आज शिक्षकांची पदं जर आज रोजी रिक्त असतील तर किती विद्यार्थ्याचं नुकसान होते याचं सुद्धा कॅल्क्युलेशन त्यांनी काढून शिक्षण मंत्र्यांना सांगितलेलं आहे की किती विद्यार्थ्यांचं आपण नुकसान करतोय आज. ही शिक्षक भरती जी डिले होते आहे, लवकर होत नाही, त्यामुळे किती विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित आहेत याचं सुद्धा त्यांनी कॅल्क्युलेशन त्याच्यामध्ये काढलेलं आहे. त्यांनी सरळ केलेलं आहे ते की सत्तर हजार जर शिक्षकांची पदं रिक्त असतील तर ॲव्हरेजमध्ये आपण जर तीस विद्यार्थ्यामागे जरी एक शिक्षक पकडला तर सत्तर हजार गुणला जर तीस केलं तर जवळपास त्यांनी असं सांगितलेलं आहे की एकवीस लाख विद्यार्थी हे शिक्षणापासून आज रोजी वंचित आहेत. हे त्यांना शिक्षक शिकवायला नाहीत मित्र. ही विदारक परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. जे महाराष्ट्र आपण ज्याला प्रगत महाराष्ट्र असं म्हणतो, शिक्षण क्षेत्रामध्ये प्रगत असलेलं जे महाराष्ट्र आहे त्यामधली परिस्थिती त्यांनी या निवेदनामधून निषेध केलेली आहे. त्यामुळे आपण जे शिक्षक उमेदवार आहेत तुम्हाला हे प्रत्येकांना अवगत असायला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. बघा त्यांनी पुढे असं म्हटलं आहे की यातील सर्व तरतुदी अभ्यासल्यास सत्तर हजार गुणला तीस म्हणजे सत्तर हजार जर शिक्षकाचे पद रिक्त असतील आणि तीस विद्यार्थ्यामागे जर एक शिक्षक असेल तर सत्तर हजार गुणला तीस केलं तर एकवीस लाख विद्यार्थी सरकारनं वाऱ्यावर सोडलेले आहेत. मित्रो, त्यांचा वाली कोणी नाही आहे सध्या, त्यांना शिकवण्यास कोणीही नाही. अशी विचित्र परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आपण काय करतोय, आपले उमेदवार सध्या अशी परिस्थिती आहे की त्या भरतीला थोडंसं कोणी माध्यमानुसार काही जी आर निघतात तर त्याच्यामध्ये त्या याच्यानुसार काही जर तो सोयीचा जी आर नसेल तर त्याच्यामध्ये मग सुद्धा आणखी काही निवेदन वगैरे देऊन पुन्हा हे शिक्षक भरती मित्र डिले होत आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. याचा विचार करता सरकारने त्यांच्या भवितव्याशी खेळू नये, तातडीने राज्यातील शिक्षकांची सुमारे सत्तर हजार पदे भरावी असं त्यांनी स्पष्ट त्यांच्या निवेदनामध्ये मागणी केलेली आहे की यानुसार तुम्ही महाराष्ट्रामधील ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आहेत आणि अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत यामध्ये जे काही रिक्त पदं आहेत, तुमच्या तुमचीच संच मान्यता यांनी सांगितले की तुमच्या संच संच मान्यतेमध्ये तुम्ही पासष्ट हजार एकशे अकरा मागच्या वर्षी रिक्त दाखवले आहेत, आणि काही रिटायर झालेले आहेत, रिटायर त्यांनी अंदाजे पाच हजार पकडले, त्यांनी पकडले सत्तर हजार शिक्षकांच्या पद रिक्त आहेत. मग सत्तर हजार गुणला ॲव्हरेजमध्ये जर तीस विद्यार्थी आपण जर पकडले तर एकवीस लाख विद्यार्थी हे शिक्षणापासून आज रोजी महाराष्ट्रात वन म्हणजे वंचित आहेत, त्यांना शिकवायला शिक्षक नाहीत असं त्या संघटनेचं म्हणणं आहे. आणि अशा प्रकारचं त्यांनी निवेदन काल माननीय शिक्षण मंत्री साहेब यांना दिलेलं आहे आणि त्यांनी त्या निवेदनातून आग्रह केलेला आहे की ही शिक्षक भरती तुम्ही लवकरात लवकर पार पाडावी. कारण काय तर फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारीच्या लास्ट वीकमध्ये मित्र हो लोकसभेची आचारसंहिता लागते आणि आचारसंहिता जर लागली तर ही भरती पुन्हा वांद्यात पडणार आहे. म्हणून फेब्रुवारीच्या आत, अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत म्हणजे शासनाने जॉईन करून घ्यायला पाहिजे. जर समजा ते जॉईन करून घेतल्या गेलं नाही आणि आचारसंहिता जर लागली तर पुन्हा ही शिक्षक भरती म्हणजे म्हणजे त्याच्यात आणखी वेळ जाणार आहे, एवढं बाकी निश्चित आहे. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला जर बघायचे असतील तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे जे काही नवीन व्हिडिओ बनवले जातील त्याचं नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळणार आहे. आणि आपण ज्या क्षेत्रात मित्र उतरतो, आपण शिक्षक म्हणून या क्षेत्रामध्ये उतरतोय, त्यामुळे या क्षेत्राचं आपल्याला परिपूर्ण नॉलेज असलं पाहिजे, हा या व्हिडिओ मागचा उद्देश आहे. तर आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.